नमस्कार रसिक श्रोते हो, काही बागकामविषयक छोटे छोटे व्हिडिओ टाकलेत, नक्की बघा. हं, ड्रॅगन फ्रूटचा एक आहे, आणखीन झेंडूची फुलं, सूर्यफुलं ह्यांचा एक आहे, शिवाय आणखीनही आहेत छोटे छोटे, बघा नक्की. आज मात्र आपण कथा ऐकणार आहोत. कथेचं शीर्षक आहे एका हिवाळी संध्याकाळी. एका हिवाळी संध्याकाळी. लेखक नारायण धारप. कथासंग्रहाचं नाव आहे मैफल. तर ऐकूया एका हिवाळी संध्याकाळी. फिरत्या विक्रेत्याचं आयुष्य म्हणजे डॉग्स लाईफ. जो त्यातून गेलेला नाही त्याला नुसत्या शब्दांनी काहीही कल्पना येणार नाही. <laughs> आणि जो त्यातून गेलेला आहे ना त्याला एका शब्दाने काही सांगायची आवश्यकता नाही. त्या दुपारच्या उन्हातल्या चकरा, ते जिन्यांचे चढ उतार, घंटा वाजवल्यावरची ती दारावरची अस्वस्थ अधीरता, दाराच्या चिंचोळ्या फटीतून डोकावणारे ते त्रासिक चेहरे आणि ते तुटक नकार. पण त्यांना तरी दोष कसा द्यायचा? दुपारच्या वेळेला सेल्समनच्या मिशाने घरात प्रवेश मिळवून एकट्या दुकट्या बायकांना लुबाडल्याची उदा उदाहरणं कमी का आहेत? हं, <laughs> पण जाऊ द्या, ते रामायण संपायचंच नाही. तर मी काय सांगत होतो, देशमुख. हं, देशमुख. त्या दिवशीच्या यादीतला शेवटचा कॉल. त्या सर्व दिवसात एकही ऑर्डर बुक झाली नव्हती. जणू जणू काही कोणालाच geysers, water heaters, immersion heaters, fan, infralit दिवे यांची गरजच नव्हती. तरी मी हे पत्ते अगदी निवडून काढले होते. नवीन तयार झालेल्या सोसायट्या, अपार्टमेंट हाऊसेस, फ्लॅट्स. पण एखादा दिवस असाच जातो. आता हा शेवटचा कॉल. कॉलनीतलं शेवटच्या रस्त्यावरचं शेवटचं घर, देशमुख. दार उघडलं ते सुमारे चाळीशीच्या एका स्त्रीने, बहुधा मिसेस देशमुखच. चेहऱ्यावर नेहमीचं हास्य आणीत मी म्हणालो, मिसेस देशमुख नमस्कार, मी आगाशे, एन ई पी कंपनीचा मी प्रतिनिधी. आमचं पत्र आपल्याला मिळालंच असेल. बोलता बोलता मी त्यांचं निरीक्षण करत होतो. मिसेस देशमुखांचा बांधा चांगला होता, वर्ण उजळ होता, पण डोळ्यात एक अनिश्चिततेची, बावरेपणाची छटा होती. त्यांचं माझ्या शब्दांकडे कितपत लक्ष होतं कुणास ठाऊक, पण मध्येच त्या म्हणाल्या, या या ना, या की, बाहेर का तुम्ही उभे? बरं झालं बाई तुम्ही आलात ते.
खरं म्हणजे मला क्षणभर प्रश्नच पडला, आत जावं की नाही याचा, कारण त्यांचे शब्द माझ्या बोलण्यापेक्षा वेगळ्याच संदर्भात असावेत अशी शंका येत होती. तरीही मी आत गेलो. कुणी सांगावं, एखादी तीन चारशेची ऑर्डर बुक व्हायची. त्यांनी दाखवलेल्या सोफ्यावर बसून मी माझी केस गुडघ्यावर ठेवली, उघडली आणि आतील सचित्र फोल्डर बाहेर काढता काढता माझी नेहमीचे रेकॉर्ड सुरू केले. <clears throat> तर आमची अनेक मॉडेल्स आहेत मिसेस देशमुख. सर्वांच्या आवडीनिवडी सर्व काही डोळ्यांसमोर ठेवून ती डिझाईन केलेली आहेत. मी वर त्यांच्याकडे पाहिलं. त्या एकदा माझ्याकडे आणि एकदा दाराकडे पाहत होत्या. हातात साडीचा पदर होता, तो कुस्करत होत्या. ओठ दाताखाली दाबून धरले होते. त्या एवढ्या उत्तेजित कशाने बरं झाल्या होत्या? बहुतेक बहुतेक आजच ते होणार असं दिसतंय. त्या मध्येच एकदम बोलल्या. अं काय म्हणाल्या? मी बोलणं मध्येच थांबवून विचारलं. मी म्हणत होते आजचाच दिवस साधणार, ते आजच उरकणार, त्यांना आजच उरकायला हवं. पुन्हा पुन्हा संधी मिळायची नाही. कोण उरकणार? काय उरकणार? तुम्ही कशाबद्दल बोलता आहात? मी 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 संपतरावांबद्दल. संपतराव माझे यजमान. मी त्यांच्याशी बोलू म्हणता? ठीक आहे, ते केव्हा येतील घरी परत? आता त्यांची यायची वेळ झालीच आहे, पण अर्थात तुम्ही इथे असताना ते काहीच करणार नाहीत. तुम्ही जाईस्तोवर थांबतील, मग करतील, मग मग करतील. त्यांची माझ्याकडे पाठ होती. त्या खिडकीबाहेर पाहत होत्या. मी शब्दांसाठी सहसा अडत नाही, पण ही त्यातली एक वेळ होती. मला कशाचाच बोध होत नव्हता. मिसेस देशमुख, कदाचित कदाचित ही वेळ तुम्हाला गैरसोयीची असेल. मी आता यायला नको होतं. श्री देशमुख असतानाच मी येईन. मी कागद परत केसमध्ये घालत होतो तेवढ्यात त्या माझ्याकडे वळल्या. तुम्ही तुम्ही ते टाळू शकाल, तुम्ही त्यांना रोखू शकाल. त्या घाईघाईने बोलत होत्या. तुम्ही हजर असताना काहीही करायची त्यांना संधीच मिळणार नाही. कोणाला रोखायचं? काय टाळायचं? तुम्ही कोणासंबंधी बोलता आहात? मिसेस देशमुख हसल्या. आणि पण पण किंचाळीपेक्षाही ते भयानक हास्य होतं.
स संपतरावांना, माझ्या यजमानांना त्यांच्या मनातून माझा जीव घ्यायचा आहे. कसले धक्का देणारे शब्द आणि किती अनपेक्षित की त्या माझी थट्टाच करत होत्या. ते त्यांचं हसणं. कुणाचे स्वभाव कसे असतात काय सांगणार. जोक करतात तुम्ही, हो ना? जोक करत आहात. तुमचा वेळ घेतल्याबद्दल रागावला असाल, पण छे छे, नाही नाही, ही थट्टा नाही आहे, अजिबात थट्टा नाही आहे. पण पण तुमचा विश्वास कसा बसणार माझ्या शब्दांवर? पोलिसांचा सुद्धा बसला नाही. हे संपतराव, माझे यजमान, फार फार हुशार आहेत. म्हणजे कसं? ते ते मग सांगते, आधी सांगा, आजची त्यांना शेवटची संधी आहे. तुम्ही थांबाल का? मला मदत कराल का? त्या तशाच एका खुर्चीत बसल्या आणि मोठ्या अपेक्षेने माझ्याकडे पाहायला लागल्या. देशमुखबाई, तुम्हाला जर खरोखरच मदतीची जरुरी असती ना तर मी काहीही केलं असतं. पण हे बघा, असल्या थट्टेला काही अर्थ आहे का? हं, मी जातो, मला ऑफिसात रिपोर्ट द्यायला हवा. हवं तर पुन्हा येईन, स्वतः देशमुख घरात असतील तेव्हा येईन. खरं म्हणजे मला तिथून केव्हा एकदा पाय काढीनसं झालं होतं. मी थट्टा करत नव्हते, पण तुमचा तरी विश्वास कसा बसणार? जा जा तुम्ही जा, तुम्हाला कशी मी थांबवू? जे व्हायचं आहे ते होणारच, ते थोडंच टळणार आहे. आवाजात केवढी निराशा, केवढी विफलता, केवढी असहायता. त्या कदाचित खरंही सांगत असतील, निदान ऐकायला तरी काय हरकत होती? त्यांच्या मनात असा विचार का यावा? मी परत खाली बसत विचारलं. त्यांची एक मैत्रीण आहे, प्रेयसी आहे. त्या त्या दोघांना मला वाटेतून दूर करायचं आहे. हे बघा, घटकाभर समजा, हं? घटकाभर समजा की त्यांचं काहीतरी प्रकरण आहे, तरी त्याचा अर्थ काही असा होत नाही की त्यांच्या मनात तुम्हाला दगा द्यायची काही कल्पना आहे. तिचं एक पत्र माझ्या हाती लागलं. तिने लिहिलं होतं की सगळा बेत पार पडला तरी ती लगोलग काही इथे राहायला येणार नाही, लोकांना संशय येईल. पण तुमच्या हाती पत्र पडलं आणि शिवाय तुम्ही पोलिसात गेलात हे त्यांना समजल्यावर मग तर काहीच करायची त्यांची हिंमत होणार नाही ना.
मी पत्र वाचताना त्यांनी मला पाहिलं. माझ्या हातातलं पत्र काढून घेत ते म्हणाले, पत्राने काही फरक पडायचा नाही. लोकांना वाटणार आहे की मी आत्महत्याच केली आहे. आणि मी मी पोलिसांकडे गेले, पण तिथेही त्यांनी दुर्लक्षच केलं. संपतराव आधीच पोलिसांकडे गेले होते आणि त्यांना माझ्या येण्याची, मी काय बोलणार आहे त्याची त्यांनी पूर्वसूचना दिली होती. पोलीस नुसते आपलं तोंड देखलं होला हो करत होते. आणि मुख्य म्हणजे पत्राचा पुरावा माझ्यापाशी नव्हता. नुसत्या शब्दांना काय अर्थ होता? छे, माझा अविश्वास त्या एका उद्गारात पुरेसा ध्वनित झाला होता. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळायला लागलं होतं. अशी अवस्था. थांबायलाच हवं. त्याचं काय आहे? त्या खाली पाहत म्हणाल्या, मी मागे खरंच एकदा माझा जीव द्यायचा प्रयत्न केला होता. आमचं आमचं पाच महिन्यांचं बाळ एकाएकी गेल्यावर मला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं होतं दोनदा. माझ्या मनातले विचार नक्कीच माझ्या चेहऱ्यावर दिसले असले पाहिजेत. अहो अहो आता माझ्यात काहीही दोष नाही, खरंच अगदी देवाशपथ सांगते, आता माझ्यात काही दोष नाही. पण यांनी पोलिसांना सगळा इतिहास सांगितला होता. ते मला ठार मारणार आहेत असा मला भ्रम होतो असंही त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं. पोलिसांनी नुसतं हा हा केलं आणि मला घरी आणून सोडलं. सगळे कल्पनेचे चाळे ते मला सांगत होते. तुम्हालाही तसंच नाही का वाटत? म्हणजे म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्या मला मला माहीत होतं तुमचा विश्वास बसणार नाही. त्यांनी तो कटच असा शिताफीने रचला आहे, म्हणजे आज आज त्यांना त्यांची संधी मिळणार, संधी मिळणार नक्की. हताश आवाज, पुन्हा ते शब्द, आज, आजचा दिवस. अहो पण आज का? हं, आजच का? उद्या का नाही? परवा का नाही? मी विचारलं. मागच्या खोलीत एक भाडेकरू आहेत. ते एक दिवसासाठी गावाला गेलेत. ते उद्या परत येणार आहेत. मग मग कसं जमणार? हो ना, मी त्यांनाही सांगितलंय. त्यांचाही माझ्या शब्दावर विश्वास नाही. पण केवळ ते शेजारी असतात एवढं पुरेसं आहे. ते असताना यांना काही करता यायचं नाही. पण पण आजची रात्र आजची रात्र मी एकटीच आहे. आज आजच त्यांना संधी आहे.
माझा त्यांच्या शब्दावर विश्वास बसला होता. केवळ शब्द म्हणून नाही, त्यांचं वागणं, त्यांचा इतिहास, आसपासची परिस्थिती, योगायोग काही मर्यादेपर्यंतच हे सगळं घडतं. दाराबाहेर स्कूटर थांबल्याचा आवाज आला. घड्याळाकडे पाहत त्या म्हणाल्या, अगं बाई, आज ते लवकरच परत आले की. मी एकटी नाही हे पाहिलं की त्यांना चांगला धक्का बसणार आहे. दाराचा आवाज होताच आम्ही दोघांनी तिकडे पाहिलं. संपतराव आत आले आणि मला तरी ते खुनशी दगाबाज वाटले नाहीत. पन्नाशी जवळचं जरासं स्थूल शरीर, बराच सावळा रंग, डोक्यावर टकलाची सुरुवात, चांगला मॅनिला आणि पॅन्ट. लवकर संपला आज, ते दोघांकडे पाहत म्हणाले. अ हे हे काय नाव नाव आहे हो तुमचं? मी विसरूनच गेले. त्या म्हणाल्या, आगाशे, एच ई पी कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह. मी हात पुढे केला. ओ हो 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 हो, आठवलं आठवलं, हा हा हा, ते हिटर्स वगैरे नाही का? त्यांनी माझा हात हातात घेतला. आता एखाद्याला कसं विचारायचं की बाबा तू काय तुझ्या बायकोचा खून करायचा ठरवलायस का? मिसेस देशमुख माझ्याकडे अपेक्षेने पाहत होत्या. मग काय, हां, <laughs> हिने काय ऑर्डर वगैरे दिली की नाही? हं? संपतराव मोठ्याने हसले. थोडंसं बोलणं झालं, पण पण तुम्ही आल्याखेरीज. मी गप्प बसलो. माझ्या शब्दांकडे माझंच लक्ष नव्हतं. मिसेस देशमुख खाली मान घालून बसल्या होत्या. आपण असं करूया, हं? बाथरूम किचन पाहून घेऊया, मग काहीतरी ठरवता येईल काय? हां, या या असे माझ्याबरोबर या. हं? <laughs> हसत हसत त्यांनी आत जाणारा दरवाजा उघडला. मी त्यांच्या मागोमाग स्वयंपाकघरात आलो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य गेलं होतं. त्यांनी दार मागे लोटून घेतलं. आगाशे नाही का? आगाशे, ही तुमच्यापाशी काही बोलली का? म्हणजे कशाबद्दल? काही खाजगीतलं, आमच्या संबंधात समजा काही? हो, त्या काही सांगत होत्या खऱ्या. मी काही कट रचला आहे असंच की नाही? हां, निर्लज्जपणाची ही सीमाच होती. हे पहा संपतराव, मी स्पष्ट बोलतो. तुमच्या पत्नीने मला सांगितलंय की तुम्ही तिचा जीव घ्यायचा कट रचलेला आहे.
तिचा मृत्यू तुम्ही आत्महत्या भासवणार आहात. पोलिसांची अशी कल्पना आहे की तुमच्या पत्नीचं डोकं ताळ्यावर नाही आणि नंतर तुमची प्रेयसी या घरातली तुमच्या पत्नीची जागा घेणार आहे. संपतरावांचा चेहरा गंभीर झाला होता. ते स्वयंपाकघरात इकडे तिकडे पाहत होते. वरवंट्याने नाही तर सुरीने माझाही खात्मा करायचा तर त्यांचा विचार नव्हता ना? आगाशे, माझ्या पत्नीच्या वेड्या विद्र्या बरडण्याचा तुम्हाला त्रास झाला. सॉरी सॉरी हं. ती प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला हे सर्व सुनवत असते, पण ते सर्व संपतराव, तुमच्या पत्नीच्या शब्दांवर माझा विश्वास बसला आहे. पण आगाशे, असं पहा, पण मी त्यांना बोलूच दिलं नाही. त्यांच्या शब्दांवर माझा विश्वास बसला आहे, मी पुन्हा ठामपणे म्हणालो. संपतराव काही क्षण स्तब्ध झाले आणि मग पॅन्टच्या खिशातली डायरी काढून तिच्यातली पानं चाळून आतला एक सुट्टा कागद त्यांनी माझ्या हातात दिला. कागद हातात घेता घेता मी वर त्यांच्याकडे पाहिलं. त्यांचेही डोळे गहिरे झाले होते. संपतरावांनी माझ्या हातात दिलेला कागद म्हणजे एक पत्र होतं. वरती Mansukhlal memorial trust mental hospital असं छापील लेटर हेड होतं. वरच्या हाताला ऑनररी डॉक्टरांची यादी होती. त्यातली कितीतरी नावं सुविख्यात होती. पत्र हाताने लिहिलं होतं. शाई विटली होती. ओळी फिक्कट झाल्या होत्या, पण सहज वाचता येत होतं. श्री संपतराव देशमुख यांस आपल्या पत्नी सौ शशिकला देशमुख यांची आम्ही संपूर्ण तपासणी केली आहे. आपल्याला कळवताना खेद होतो की त्यांची मानसिक अवस्था आता पूर्वीपेक्षा जास्तच खालावली आहे. त्यांच्या डिप्रेशनबद्दल मी मागच्या भेटीत तुमच्याशी चर्चा केलीच होती. आता त्यांना पर्सिक्युशन मॅनियाचा विकार जडला आहे. आपल्या पत्नीला घरीच आपल्या नजरेसमोर ठेवण्याची तुमची इच्छा ही त्यांच्याबद्दलच्या प्रेमातूनच जन्माला आली आहे हे मी समजू शकतो. पण माझं असं स्पष्ट मत आहे की सौ देशमुख यांना ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करणं आवश्यक आहे. या सोमवारपासून त्यांना परत त्यांची पूर्वीचीच खोली देण्याची मी व्यवस्था करत आहे. सौ देशमुखांना घेऊन आपण या सोमवारी सकाळी दहा वाजता आमच्या कार्यालयात आलात तर सोयीचं होईल. त्याचवेळी त्यांच्या केसची तुम्हा दोघांशी सविस्तर चर्चा करता येईल. कळावे आपला खालची सही वाचता येत नव्हती, पण त्यापुढे डिग्र्यांची रांगच्या रांग होती. संपतरावांनी पत्रासाठी हात पुढे केला. मगाशी माझा सौ शशिकलाबाईंवर पुरता विश्वास बसला होता. आता त्या विश्वासावर बर्फाचं पाणी पडून तो पार भिजला होता. मी जरा वरमून म्हणालो, संपतराव, मला मला काय बोलावं सुचतच नाहीये. आगाशे, संपतराव माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, शशिकलाच्या सांगण्यावर विश्वास ठेवणारे तुम्ही काही पहिलेच नाही आहात. अर्थात त्यात तुमचा सुस्वभावीपणाच दिसतोय. तिच्या शब्दात बोलण्यात काहीही अगदी अगदी काहीही नाही. ते जरा वेळ गप्प बसले. हे पहा, हे हीटर्स, गिझर्स, बॉयलर्स हे सगळं आपण सध्यापुरतं विसरून जाऊया. सध्या माझ्या मनात मुळीच स्वस्थता नाही. कदाचित पाच सहा महिन्यांनी जरा ठीकठाक झाल्यावर मग नंतर. हं, चालेल, बरोबर आहे. मी जावं हेच बरं. हो, सॉरी, काही मनात ठेवू नका. इकडून हां, अशी इकडनं या ना, इकडूनही बाहेर जायची वाट आहे. मी तुमची केस तुम्हाला बाहेरच आणून देतो. मी बाहेर थांबलो. बाहेरच्या खोलीचं दार उघडंच होतं. संपतराव त्यांच्या पत्नीशी हलकेच काहीतरी बोलले. शशिकलाबाईंची मान सावकाश वर आली आणि उघड्या दारातून माझ्यावर खिळली. मी माझी मान खाली घातली. त्यांच्या नजरेला नजर मी नाही देऊ शकलो. सध्या किमतीचं जमत नाहीये. मी आगाशांना काही दिवसांनी परत बोलवलंय. हातात माझी केस घेऊन बाहेर येता येता संपतराव मोठ्याने म्हणाले, शशिकलाबाई काही बोलल्या असल्या तर ते मला ऐकू नाही आलं. केस माझ्या हाती देऊन हलकं हस्तांदोलन करून संपतराव माघारी वळले. मी तीन पायऱ्या उतरून खाली अंगणात आलो. हिवाळ्याचा, खरं म्हणजे आमच्या प्रॉडक्टला सोयीचा लहान दिवस मावळला होता. अंधार साकळून आला होता. गार वारा सुटला होता. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वर्तमानपत्रातली ती काळी ओळ अंगावर झेपावत आल्यासारखी वाटली. गॅसमुळे स्त्रीचा मृत्यू. पोलिसांना मृत्यू संशयास्पद वाटला नाही. काल रात्री बाराच्या सुमारास सौ शशिकलाबाई देशमुख, वय अदमासे बेचाळीस, या आपल्या नवीन घराच्या स्वयंपाकघरात गॅसमुळे अत्यवस्थ स्थितीत सापडला. हॉस्पिटलमध्ये नेण्याआधीच त्यांचं प्राणोत्क्रमण झालं होतं.
पोलिसांच्या सांगण्यावरून सौ शशिकलाबाई यांची मानसिक अवस्था बिघडली होती असं समजतं. यापूर्वी त्यांनी एकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यांना उपचारासाठी दोन वेळा मेंटल हॉस्पिटलमध्येही ठेवण्यात आलं होतं असं समजतं. सौ शशिकलाबाईंच्या मृत्यूबद्दल पोलिसांना कोणताही संशय येत नाही. पोस्टमार्टमनंतर शव संपतराव देशमुख यांच्या ताब्यात देण्यात आलं. वर्तमानपत्रातली बातमी संपली होती. खरोखर खरोखर काय झालं असावं याचं कोडं मला कधीच उलगडणार नाही, कधीही उलगडणार नाही. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.